सर्वांना नमस्कार. समग्र प्रगतीपत्रक पायाभूत स्तर या अंतर्गत आज आपण विकास क्षेत्र दोन सामाजिक, भावनिक व नै आणि नैतिक विकास या अंतर्गत आपण काय नोंदी करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. या विकास क्षेत्रामध्ये अध्ययन ध्येय आहेत तीन. या तीन ध्येयाअंतर्गत हे समोर दिसत आहेत ते अध्ययन ध्येय आहेत आणि या तीन अध्ययन ध्येयासाठी या ठिकाणी पहिल्या अध्ययन ध्येयासाठी सात क्षमता दिलेल्या आहेत, दुसऱ्या अध्ययन ध्येयासाठी एक क्षमता आहे आणि तिसऱ्या अध्ययन ध्येयासाठी एक क्षमता दिलेली आहे. अशा प्रकारे या अध्ययन ध्येयासाठी तीन अध्याय अध्ययन ध्येयासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्या वर्गामध्ये ज्या कृती घेणार आहोत, ज्या कृती समजून देणार आहात त्यासाठी लागणारी अ क्षमता आपण निवडायची आहे. या ठिकाणी ह्या क्षमता दिलेल्या आहेत, या क्षमतेमधून एकदा निवडायची आहे आणि निवडल्यानंतर या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये आपण सध्या सत्र एकचं नोंद पाहत आहोत. या क्षमतेमध्ये आपण यातील कोणत्याही दोन क्षमता घेऊन आपल्याला नोंदी करायच्या आहेत आणि त्या अंतर्गत पुढे कृती घ्यायची आहे. पुढे आपण कृती घेत असताना मी या ठिकाणी क्षमता घेतलेली आहे सी फोर पॉईंट थ्री इतर बालके आणि प्रौढ यांच्याशी सहजतेने संवाद साधतो आणि दुसरी क्षमता घेतली आहे सी फोर पॉईंट फोर इतर बालकाबरोबर सहकार्य वृत्तीने वागतो. या दोन क्षमता मी दोन घेतलेल्या आहेत आणि या दोन क्षमतावर आधारित कृती निवडायची आहे. या कृती निवडत असताना आपण तुम्ही व्हिडिओ दाखवू शकता, एखादी लोककथा कथाकथनाच्या स्वरूपात आपण सादर करू शकतो किंवा चित्र घेऊन आपण या ठिकाणी चित्राच्या मार्फत आपण विद्यार्थ्यांना कृती घडवून आणू शकतो. या ठिकाणी मी घेतलं आहे सार्वजनिक ठिकाणांचा व्हिडिओ किंवा कथाकथन. स्वतः मी या ठिकाणी कथाकथन करून मुलांना हा ही कृती दाखवणार आहे आणि मुलांकडनं करून घेणार आहे. मग यामध्ये कृतीमध्ये एक कथाकथन व्हिडिओ दाखवून प्रसंग निर्माण करतात, दोन व्हिडिओ कथा समजून घेतो, तीन प्रौढांशी बोलताना योग्य आदरतेने बोलतात, चार इतरांशी सहकारी वृत्तीने वागतानाचा व्हिडिओ दाखवतात. अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी केलेल्या आहेत. या कृतीवर आधारित मी यापुढे प्रश्न विचारणार आहे. हे प्रश्न विचारत असताना या प्रश्नांचा संबंध आपल्याला रुब्रिक पद्धतीनं ज्या नोंदी करायच्या आहेत वर्णनात्मक, त्या नोंदीसाठी आपल्याला याचा उपयोग पडणार आहे. त्यामुळं प्रश्न निवडत असताना योग्य प्रकारचे निवडायचे आहेत. एक, मोठ्यांशी वागताना काही अडचणी येतात का? दोन, प्रश्न मित्रांना मदत करायला आवडते का? तीन, शेजाऱ्यांना मदत करता का? चार, घरातील मोठ्यांना कोणकोणती मदत करता? अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी घेतलेले आहेत. यापुढे आता आपण मूल्यांकन निकष संच म्हणजेच रुब्रिक पद्धतीने मूल्यांकन करायचं आहे. यामध्ये आपल्याला नोंदी करत असताना विकास क्षेत्र कोणतं आहे तर सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास या निकष निकषाला आधारित मूल्यांकनासाठी जे प्रश्न विचारले त्यावर आधारित आपल्याला या ठिकाणी नोंदी करायच्या आहेत. पहिली क्षमता आहे जाणीव जागृती. यामध्ये निर्झर पाहताना मध्येच दुर्लक्ष करतो, अल्परुची ठेवतो. पर्वत मोठ्यांशी कसे वागावे हे थोडक्या थोड्या प्रमाणात माहिती आहे. आकाश स्तरावर मोठ्यांशी आदराने बोलतो, मित्रांशी सहकार्य वृत्तीने वागतो. यानंतर पुढील क्षमता आहे संवेदनशीलता. निर्झर स्तर इतरांशी कसे वागावे याची थोडी जाणीव आहे. पर्वत भावना लगेच समजत नाहीत, परंतु मदत केल्यास भावना समजतात. आकाश स्तर मित्रांच्या भावनाबद्दल संवेदनशीलता दाखवतो दर्शवतो. या मुद्द्यामध्ये आपण विद्यार्थी ज्या स्तरावर आहे त्या स्तरावरच्या पर्वत, निर्झर, आकाश यापैकी ज्या स्तरावर आहे त्या स्तराला आपण बरोबरची टीक करणार आहात. पुढे आहे स सर्जनशीलता. यामध्ये निर्झर स्तर मित्रांच्या सम समस्या समजून घेण्यास मदत आवश्यक आहे. पर्वत स्तर मित्राच्या समस्या पारंपरिक पद्धतीने सोडवण्यास मदत करतो. आकाश स्तर मोठ्यांशी मित्रांशी सहजतेने संवाद साधतो व मित्रांशी सर्जनशीलतेने उपाय शोधतो. यापैकी विद्यार्थी ज्या स्तरावर आहे त्याला आपण बरोबरची खूण करणार आहेत. यानंतर आहे शिक्षक अभिप्राय. यामध्ये निर्झर, पर्वत, आकाश या स्तरा प्रावीण्य स्तराशी निगडीत आपल्याला नोंदी करायच्या आहेत. करत असताना जो वर आपण दाखवलेला आहे तिन्ही क्षमतामध्ये त्याला पूरक असे अभिप्राय आपल्याला द्यायचा आहे. याच्या यामध्ये मोठ्यांशी इतरांशी आदरतेने बोलतो, इतरांशी सहकार्य वृत्तीने वागतो अशा प्रकारचा अभिप्राय दिलेला आहे. यापुढील भाग म्हणजे स्वयंमूल्यांकन. यामध्ये तू या कृतीत कसे काम केले हे दाखवणाऱ्या चित्रावर अशी खूण कर. यामध्ये मला हे काम करायला आवडले, होय, नाही, माहीत नाही यापैकी विद्यार्थी स्वतः या ठिकाणी टीक मारणार आहे. मला हे काम सोपे वाट वाटले, होय, नाही, माहीत नाही यापैकी योग्य कृतीला किंवा त्याला वाटेल त्या ठिकाणी तो खूण करेल. हे काम करताना मला मदत लागते, मग कोणाकोणाची मदत घेतली ती बरोबरची खूण करून तो काय करेल दाखवून देईल. यानंतर आहे सहाध्यायी मूल्यांकन, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करतोय त्याच्या त्या त्याच्या मित्रानं या ठिकाणी बरोबरची खूण करायची आहे.
तुझ्या मित्राने या कृतीत कसे काम केले हे दाखवणाऱ्या चित्रावर अशी खूण कर. मला मित्र माझ्या मित्राला हे काम करायला आवडले. मला माझ्या मित्राला मैत्रिणीला हे काम सोपे वाटले. हे काम करताना माझ्या मित्राला मैत्रिणीला मदत लागते. मग कोणा योग्य ठिकाणी तो खुणा करेल. यानंतर आहे पालकांचे निरीक्षण. या ठिकाणी संबंधित पर्यायाला गोल करायला सांगायचं आहे. घरातील अध्ययन अध्यापन संसाधने, त्या विद्यार्थ्यांना कशाचा वापर करून ही कृती केली या संदर्भात पालक या ठिकाणी गोल करतील. आणि शेवटी पालकांचा अभिप्राय, या ठिकाणी पालक या कृतीच्या संदर्भात निरीक्षण नोंदवतील. अशा प्रकारे आपण सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास या क्षेत्राचे नोंदी केलेल्या आहेत. धन्यवाद.